या ठिकाणी आपण हा व्हिडिओ पाहू, रोड रेजचा व्हिडिओ आहे हा. आणि इथं पहा, हे समोरचा टेम्पो आलाय, छोटा टेम्पो, तो या मोठ्या टेम्पोवाल्याला अडवतोय. तर हे कशासाठी हे काही माहिती नाही आहे. जेव्हा मी पाठीमागून आलो तर यांचं चालू होतं ह्या दोघांचं. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण पुढं जातो, पुढं गेल्याच्या नंतर हा छोटा टेम्पोवाला परत त्याच्याकडे जातो आणि त्याला परत अडवण्याचा प्रयत्न करतो आणि एका ठिकाणी तो त्याला अडवतो देखील. आणि अडवल्याच्या नंतर तरी मी तिथं थांबतो, त्यांना विचारतो की बाबांनो, त्याला विचारतो की काय झालं आहे, तर तो म्हणतो की माझ्या टेम्पोचं यानं नुकसान केलं आहे आणि त्याच्यामुळे मी याला अडवतोय म्हणून. आणि तेवढ्या वेळामध्ये त्या दोघांची लगेच भांडणं पण चालू झाली. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जे लोक लगेच भांडणं करतात दोघंही, तर तिथं नाही थांबायचं. थांबायचं कुठं? जर एखादा गरीब माणूस असेल जो की समजा ज्याच्यावरती अन्याय होत असेल त्या ठिकाणी थांबा. आणि इथं कन्फ्युजन होतं की याचं खरंच नुकसान झालंय की नाही, हेच मला थोडंसं डाऊटफुल वाटत होतं.
ओ, काय झालं?
आणि जे लोक डायरेक्ट ॲग्रेसिव्ह होतात तिथं नाही थांबायचं. तर याच्या अगोदर एक व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही, एक टेम्पो ड्रायव्हरच आहे.
मगापासून तो अडवला होता ना त्याला गाडी.
असल्या गोष्टींसाठी थांबायचं.
पण तो मात्र तिथं भांडण न करता थांबला होता, मारत होते तरी. तर तिथं मी थांबून त्यांना सांगून आलो होतो की बाबांनो, तुम्ही भांडण नका करू म्हणून सांगितलं, काय असेल ते नुकसान भरपाई घ्या आणि तिथून जा, असं त्यांना मी सांगितलं होतं.
आजचा दिवसच डेंजर दिसतोय. माझी गाडी बंद पडली, सकाळ सकाळ चालू आहे ना माझी गाडी.
सगळं सारखाच असतो साहेब, आपण त्याच्याकडे बघतो नाही का?
ते झालंच.
मी माझं युट्यूबचं चॅनल पण चालवतो.
अच्छा.
तर त्याची गाडी जास्त दिसली असती ना, मला त्याच्यात कन्फ्युजन वाटत होतं.
हां.
जर कन्फर्म ठोकलेली जर दिसली असती ना, त्यांना एवढंच बोललो असतं की काय नुकसान आहे ते शांततेत भरून घ्या आणि पुढे जा.
हां.
कसं होतं, आपण ज्यावेळेस अडकतो ना साहेब, तेव्हा आपण असं अतिशय बघतो कोणी मदतीला येईल का.
हो, आता तुम्हाला सांगू, आता माझी स्कॉड आहे ना, मागच्या आठवड्यामध्ये ठोकलेली आहे, शोरूमला आहे आणि i20 आज स्टार्ट व्हायना.
हां हां. अच्छा.
आता हा योगायोग म्हणायचा का अजून काय म्हणायचं? आता मी जिथे मिटिंगला येतो ना, आता दर शुक्रवारी,
हम्म,
माझ्यापासून 1 किलोमीटर लांब आहेत ते सर पण मिटिंगला जातात. आम्ही एकाच ठिकाणी येतो, पण दोघं कधी असं एकत्र गाडी देत नाही. त्यांना म्हणलं आज मला घेऊन चला, त्यांची गाडी चालत नाही, ते पण कॅबने येणार आहे.
हम्म, हम्म. अरे बापरे.
म्हणून मी तुम्हाला म्हणलं ना, आजचा दिवसच काहीतरी वेगळा दिसतोय. योगायोग व्हावा, एखाद्या गोष्टीत व्हावा, सगळ्याच गोष्टींमध्ये नाही व्हावा.
नाही, आता हा माणूस इकडून येत आहे, मी म्हणत नाही आहे की दिवस चुकीचा आहे त्याचा, तो काय अडव. आता गाडी नाही चालू झाली, तुम्ही ऑप्शन कोणता चूज केलाय, कॅब केली आहे, बरोबर आहे की?
बरोबर.
या गोष्टी आपल्या हातात असतात सर.
ते
आता कोणी तर त्याला टाळणार तर कोणच नाही.
तर झालंच.